महात्मा फुले शिक्षण संस्था दुगाव संचलित महात्मा फुले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय दुगाव येथे शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये आज पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी विद्यालयात पहिल्याच दिवशी विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते. इयत्ता पाचवी ते आठवी पर्यंतच्या नवीन प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचे विद्यालयात जल्लोषात स्वागत करण्यात आले. विद्यार्थ्यांना पोषण आहाराबरोबरच मिठाई वाटण्यात आली व त्यांचे तोंड गोड करण्यात आले. आज पहिल्याच दिवशी वर्ग सजावट करून वर्गद्वारा जवळ तोरण, रांगोळी काढून विद्यार्थ्यांचे उत्साहात स्वागत करण्यात आले. त्यांना पाठ्यपुस्तके वाटप करण्यात आले. पहिल्याच दिवशी सर्व काही नाविन्याने मिळाल्याने विद्यार्थ्यांचा उत्साह गगनात मावेनासा झाला आणि पहिलाच दिवस विद्यालयात अतिशय उत्साहात पार पडला. या उत्साहाचा आनंद घेण्यासाठी विद्यालयात पालक देखील उपस्थित होते. विद्यार्थी आणि पालकांचे स्वागत विद्यालयाचे प्राचार्य मोरे एस एस सर आणि पर्यवेक्षक सोनवणे पी के सर यांनी केले. या कार्यक्रमाच्या निमित्ताने महात्मा फुले शिक्षण संस्थेचे अध्यक्ष B N Sonawane sir, chairman Vinayak Bhau Sonawane, secretary Jagannath Sonawane उपस्थित होते. संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी देखील विद्यार्थी आणि पालकांचे स्वागत केले. शैक्षणिक दृष्टीने विद्यालयाचा गुणवत्तेचा विकास वाढल्याने शिक्षक, सहकारी बंधू आणि भगिनींचे त्यांनी अभिनंदन देखील केले. अशा पद्धतीत पहिलाच दिवस अतिशय उत्साहात पार पडला. या संदर्भात शाळेतील विद्यार्थ्यांनी व शिक्षक पी के सोनवणे व मोरे सर मुख्याध्यापक यांनी अधिक माहिती दिली.
आज महाराष्ट्रामध्ये संपूर्ण शाळेचा हा पहिला दिवस असल्याने त्याच अनुषंगाने मी आज या चांदवड तालुक्यातील दुगाव या ठिकाणी महात्मा फुले माध्यमिक या शाळेमध्ये आलेलो आहोत आणि त्या शाळेमध्ये आज शाळेचा हा पहिला दिवस असल्याकारणाने शिक्षक वर्गाने शिक्षक लोकां लोकांनी या ठिकाणी विद्यार्थ्यांचे कसे स्वागत केले आणि मुलांना अ, काय वाटप केले या संदर्भात आपल्यासोबत त्या शाळेचे मुख्याध्यापक आहेत, त्यांच्याशी बातचीत करणार होतो. सर, काय सांगणार तुम्ही, या शाळेचा पहिला दिवस आहे?
महात्मा फुले शिक्षण संस्था संचलित दुगाव तालुका चांदवड येथील महात्मा फुले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये आज पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यात आलं. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसची आजपासून सुरुवात झालेली आहे. आज या शाळेमध्ये नव्याने दाखल झालेल्या विद्यार्थ्यांना फूल देऊन आणि त्याचबरोबर नव्याने आलेल्या विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकं देऊन आम्ही त्यांचं स्वागत या ठिकाणी केलेलं आहे. त्याचबरोबर जे दहावी आणि बारावी उत्तीर्ण झालेले जे विद्यार्थी आहेत त्यांचं देखील या ठिकाणी अभिनंदन करण्यात आलं. इयत्ता दहावी, इयत्ता बारावी कला शाखा, इयत्ता बारावी विज्ञान शाखा निकाल हा शंभर टक्के लागलेला आहे. या सर्व विद्यार्थ्यांचं या ठिकाणी स्वागत करण्यात आलेलं आहे. सगळं परिसर या ठिकाणी स्वच्छ करून विद्यार्थ्यांचं या दरवाजावर तोरणं बांधून त्याचबरोबर रांगोळी काढून त्या प्रवेशद्वारावर विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यात आलं. या विद्यार्थ्यांना या आजच नवीन पाठ्यपुस्तकं त्या ठिकाणी वाटप करण्यात आल्यामुळे त्यांना देखील खूप आनंद झालेला आहे. तसंच आज शासन नियमानुसार शासनाच्या आदेशानुरूप विद्यार्थ्यांचं तोंड गोड करावं यासाठी आम्ही सगळ्या विद्यार्थ्यांना मिठाईचं वाटप या ठिकाणी केलेलं आहे. मुलं देखील या ठिकाणी आनंदी झालेली आहेत.
शाळेचा पहिला दिवसच म्हणून या ठिकाणी शा शाळेमध्ये विद्यार्थ्यांना मिठाई वाटप करून त्याचं गोड तोंड केलं. त्याच अनुषंगाने आपल्यासोबत परत एक शिक्षक आहेत, त्यांची संपर्क साधणार. सर, काय सांगाल, मुलांना गोड तोंड केलंय?
धन्यवाद सर. आज खरोखर आनंदाचा दिवस होता. शाळेचा पहिलाच दिवस होता आणि पहिल्याच दिवशी बहुसंख्य नव्याने प्रवेशित विद्यार्थी या ठिकाणी विद्यालयामध्ये हजर होते. या सगळ्या विद्यार्थ्यांचं तोंड गोड करण्यात आलं, त्या विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यात आलं आणि सगळे विद्यार्थ्यांना पहिल्याच दिवशी पुस्तकं मिळाल्याने, तोंड गोड झाल्याने, त्यांच्या पाठीवर एक आनंदाची थाप दिल्यामुळे सगळे विद्यार्थी देखील उत्साही होते आणि सगळे शिक्षक बंधू आणि भगिनी यांच्यामध्ये सुद्धा एक वेगळ्या प्रकारचा उत्साह होता. दहावी बारावीचे निकाल शंभर टक्के लागल्यामुळे या विद्यालयात एक पाहण्याचा दृष्टिकोन लोकांचा अतिशय नव्याने चांगला वाढला. शाळेची गुणवत्ता, शाळेचा विकास पाहता नवीन प्रवेशित विद्यार्थ्यांची संख्या देखील या विद्यालयामध्ये वाढलेली आहे. आज प्रथमतः पहिल्या दिवशी आलेल्या सगळ्याच विद्यार्थ्यांचं स्वागत अतिशय जल्लोषामध्ये चांगल्या पद्धतीमध्ये केलं. त्यांना घेऊन येणारे पालक यांचं देखील या ठिकाणी विद्यालयाच्या वतीने स्वागत करण्यात आलं. धन्यवाद सर.
एकंदरीतच या शाळेचा आढावा जो घेतला आहे त्या शाळेच्या संदर्भामध्ये या शाळेच्या पहिल्या दिवशी दिवसातच सरांनी मुलांना गोड तोंड केलं आणि शाळेच्या पहिल्याच दिवसांनी पाठ्यपुस्तक हे वाटप केलं. त्याच त्या संदर्भामध्ये शाळेतील जे काही विद्यार्थी आहेत ते सर्व आनंदित आहे असे या एकंदरीत या ठिकाणी दिसून आलेले आहे. नाशिक लोकशाही न्यूजसाठी देवीदास जाधव, चांदवड. काय बेटा, आज पहिला दिवस शाळेचा, काय नाव तुझं?
माझे नाव अनुष्का बाजीराव सोनवणे. आज शाळेचा पहिला दिवस. मी आज इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहे. मला पहिल्याच दिवशी ही शाळा खूप आवडली. या शाळेमध्ये मला पुस्तकं भेटले व मिठाई वाटली, त्याबद्दल मला खूप आनंद वाटला.
बेटा?
माझे नाव सृष्टी प्रवीण गांगुर्डे. मी इयत्ता सहावी कची विद्यार्थिनी. आम्हा मला माझ्या शाळेचा अभिमान आहे. मला माझ्या शाळेत पुस्तक वाटप केली व मिठाई वाटप केली, त्याबद्दल मला ह्या शाळेचा अभिमान आहे आणि मला आनंद पण आहे.
Nashik Lokshahi news bureau report, Nashik.